श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वेळामोशा. वेळामोशाच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. तर या ठिकाणी माझी खीर शिजवून घेतलेली आहे. तर चला दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वयंपाक पूजा सगळं काही मी एकाच ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. बघा आपली खीर जोडगव्हाची आहे, शिजवून घेतल्या. चला याच्यात गूळ मिक्स करूया. तर या ठिकाणी आता मी गूळ टाकते खिरीमध्ये. वेळामोशाच्या स्वयंपाकात काय असते तुम्हाला सांगते मी. भज्जी असते, म्हणजे सगळ्या ह्या सीझनला भाज्या भेटतात, कारलं सोडून सगळ्या भाज्या एकत्र करून बनवलेली भाजी म्हणजे भज्जी. आणि सोबतच असतात बाजरी आणि तिळाचे उंडे, खीर, आंबील, आंबट भात, शेंगाचा लाडू. परत ह्या सीझनला जे आपल्या शेतामध्ये फळं येतात तर ते नैवेद्यासोबत दाखवायचे असतात आणि शेतामध्ये पांडव पूजा करायची असते. ओ ग काय शी केलं नाही ना? मग काय पप्पा आहे की मग पप्पा कपडे घालून या, खाऊ बनवते जे बाप्पा करायचं आपणाला. फोडून घेतलेलं नारळ, नणंदबाईंना पूर्ण एक नारळ फोडून लहान लहान चिरून दिलेलं आहे, तर अख्खा नारळ मी घातलेला आहे. त्यानंतर आम्ही दोघांना केला नाश्ता. गूळ आणि खोबरं टाकल्यानंतर आपली खीर शिजत आहे. तर इथं मी आता भाजीची तयारी करते. खोबरं मिक्सरला बारीक होणार नाही म्हणून मी खलबत्त्यात नणंदबाई भाज्या चिरतायत.
येळवशीची स्वयंपाक चालू आहे येळवशीचा.
तर आपल्याला आता येळवशीच्या भज्जीला फोडणी टाकायचं आहे, तर त्याच्या साहित्याची तयारी चालू आहे.
लसूण खोबरं बारीक करते मी, इकडं भाजीपाला चिरणं चालू आहे.
आई काय करते?
येळवशीची भाजी, भजीचं सगळं साहित्य, खीर शिजल्यावर शेंगदाणे, हरभरा डाळ.
दोघी दोघी मिळून केल्यामुळं आमचा येळवशीचा स्वयंपाक लवकर झाला. तर जास्त लोकांचं नाही, आपल्याला पाच सात लोकांचा स्वयंपाक बनवायचा आहे. पण येळवशीला लय लोकं येतात माझ्या माहेरी, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात येळवस असते. पण ह्या भागामध्ये येळवस जास्त लोकांना माहिती नाही आणि ज्या लोकांना माहिती आहे त्यांच्या घरी करतात ते पुरणपोळी करतात. तर आता मी भज्जीला फोडणी टाकते आणि त्याचं साहित्य मिक्सरला बारीक झालेलं आहे. तर भज्जीला कशी फोडणी टाकतात, कशी बनवतात हे मी तुम्हाला दाखवते. चला, ह्या अगोदरही मी जेव्हापासून यूट्यूब चॅनल चालू केलं तेव्हापासून प्रत्येक वर्षाची येळवशीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तेही पाहू शकता. कांद्याची पात, वटाणा, बोरं, आमटीची भाजी, वांग, घेवड्याचं बी, बटाटा, चवळी, घेवडा, गाजर, भोपळा, काकडी, चिंच, टोमॅटो, इथं अद्रक लसूण आहे, इकडं कोथिंबीर आणि मेथीची भाजी आहे, इथं हरभरा.
जिरे मोहरी, जिरे मोहरी, तीळ, अद्रक, लसूण आणि खोबरं. टोमॅटो टाकले आपण. वाटाणा, चवळी, गाजर, चवळी, वांग, बटाटा, भोपळा, काकडी, आमटीची भाजी, बोर आणि कांद्याची पात, घेवड्याची शेंग, मेथीची भाजी, गरम पाणी, तिखट, हळद, मीठ. चांगली झणझणीत करू का?
दुसरं बनवलं. हं?
झणझणीत करू का म्हणलं चांगली
लय झणझणीत
नवीन मसाल्याची. आता टाकूया तीळ आणि शेंगदाण्याचं कूट.
नको मग हे धर. हातात धर असं. खा खा. सांड नको खाली. धर तुला लाडू बनवून.
सगळ्या हॉलमध्ये चुरमुरे टाकून आलाय.
आता ते लाडू घेऊन खायला लागलाय. हे धर.
दादाला बी दे, दादाला बी दे जा.
गोड.
इथे आपण बनवतोय बाजरीचे उंडे. बाजरीचं पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी तीळ. आणि आपण भाकरी बनवतो ना त्याच पद्धतीनं पीठ तिंबून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे उंडे बनवायचे. तर चला, नणंदबाई मला इथं पीठ मळून देणार आहेत आणि मी तुम्हाला उंडे बनवून दाखवते पारंपरिक पद्धतीने. बाजरीचा उंडा. हे बघ, इतके उंडे बनवले. हे बघा, येळवशीचं इथं पूजा चालू आहे आमची. केळीचे पानं आणतात आता. तर पूजेची तयारी चालू आहे अशा पद्धतीनं. तर गेल्या वर्षी आम्ही उमरीच्या झाडाला करत होतो, पण ह्या वर्षी जांभळीच्या झाडाला केले. तर समर्थ, सम्राट, आत्या आणि मी आहो. सगळेच फुलं हे पूजेचं सगळं साहित्य आम्ही आणलेलं आहे. त्यानंतर अशी इथं आपला जो कडबा असतो वैरण, त्याची कोप करायची असती. त्यानंतर पुढे पांडव आणि एक छान अशी केळीच्या पानावरती पूजा मांडून घेतलेली आहे. जे आपण नैवेद्य बनवलं ते शेंगाचे लाडू, केळी, पेरू, फुलं, छान असं पूजा करून घेतलेली आहे आपण पारंपरिक पद्धतीने. वेळामोशीची पूजा आमची तुम्ही बघू शकता. हर हर महादेव. पाऊस आला रे चांगलं. असं सगळीकडे टाका, वर हात करून वर असं. हा हा, महादेव.
हर हर महादेव, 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 हर हर महादेव.
हम्म. हर हर महादेव.
ची पूजा केली आपण येळवस पांडव पूजा.
येळवस.
हा
उठा, ठेव.
चाललंय
देवा चालले मग.
मसोबाला जाऊन या लवकर. केळीच्या पानावर चाललंय आमचं वनभोजन.
शुद्ध टेस्टी आहे.
पूजा झाली, जेवण करतोय आम्ही. तर अशी साजरी केली आम्ही वेळ अमावस्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.